बातमी जतमधून जत तालुक्याच्या पूर्व भागात खासदार विशाल पाटील शेतकऱ्यांच्या बांधावर दरजगी बोरगी खुर्द बेळंडगी गीसह दहा गावातील शेतींची पाहणी जत तालुक्यात गेल्या चार दिवसांपासून पडत असलेल्या पावसामुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान झाले आहे अनेक ठिकाणी द्राक्ष डाळिंब या फळ बाजरी मक्का भुईमुग तूर यासारख्या पिकात पावसाचे पाणी साचल्यामुळे पिके उद्ध्वस्त होण्याच्या मार्गावर आहेत शेतकरी संकटात सापडला असून खासदार विशाल पाटील माजी आमदार विक्रमदादा सावंत यांनी जत तालुक्यातील करजगी बोरगी बोरगी खुर्द पेळणगी हळळी बालगाव माणिकनाळ अक्कलवाडी उमदी सुसला सोनलगी आदी गावातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या प्रत्यक्ष शेतात जाऊन पाहणी केली आणि शेतकऱ्यांशी स सा, संवाद साधून त्यांच्या अडचणी जाणून घेतल्या अतिवृष्टीमुळे झालेले नुकसान पाहून त्यांनी शेतकऱ्यांना धीर दिला आणि त्यांना या कठीण काळात न्याय मिळवून देण्यासाठी प्रयत्नशील राहण्याची ग्वाही दिली गेल्या दोन तीन दिवसापूर्वीपर्यंत उस्मानाबाद जिल्हा सोलापूर जिल्हा या ठिकाणी पावसाचा रेख आपण पाहिला आपला सांगली जिल्हा ह्यातनं वाचतोय का असं आम्हाला वाटत होतं जत तालुक्यातल्या काही भागात गेले दहा पंधरा दिवस पाऊस आहे आणि नारा शिवानी सोलापूरसारखंच तिथं काही गावात परिस्थिती होती पण पर गेल्या आता दोन दिवसापासून एवढा मुसळधार पाऊस झालेला आहे आणि शेतकरी ह्या तालुक्यातले प्राम प्रामुख्याने दुष्काळी भाग होता आणि सातत्यानं ह्यांना दुष्काळ सामोरं जावं लागत होतं आत्ता कुठेतरी पाणी याय लागले म्हणून इथून तिथून चार ठिकाणून पैसे गोळा करून काहीतरी आपली ह्या ठिकाणी पीक उभे करायचं म्हणून कष्ट करून शेतकऱ्यांनी उभे केले आणि निसर्गाने असा झटका दिलेला आहे की आता ओला दुष्काळ हा या ठिकाणी परिस्थिती निर्माण झालेली आहे शासनाने आता जरा संवेदनशील होण्याची गरज आहे ह्यात राजकारण आम्हाला करायची जरासुद्धा इच्छा नाही मात्र आपण ह्या ठिकाणी बघितलं तर एवढा मोठा तालुका आहे जन तालुका तर एक मोठा तालुका आहे एक मतदारसंघ अखंड विधानसभेचा मतदारसंघ आहे जवळजवळ तीन लाख मतदार चार लाख लोकसंख्या असला तालुका आहे मात्र ह्या ठिकाणी जो पाऊस मोजायची जी मापन यंत्र आहेत फक्त नऊ यंत्र पूर्ण तालुक्यात आहे आणि त्यामुळे त्याला मंडळ कुठलं कुठलं जोडलेलं आहे ह्या मंडळात हे गाव नाही आहे मात्र इथं जास्त पाऊस झाला आणि ह्या मंडळात एकाच गावात दहा दहा विचार का सव्वाशे गाव, गाव, गाव ग्रामपंचायती जो जो वाड्या वस्त्या तो दोनशे भरा आहेत नऊ ठिकाणी असल्यामुळे अन्याय होऊ नये म्हणून शासनाने थोडा हिथला तो पासष्ट मिलीमीटरचा निकष आहे तो, तो थोडा शिथिल करावा परिस्थितीनुसार ज्या ज्या ठिकाणी जिओ टॅग करून शेतकरी स्वतःच आता फोटो काढतायत <kartan> त्यामुळे ह्या ठिकाणी शासनाने लवकर मदत द्यावी आणि भरीव मदत द्यावी नाहीतर कंबरड ह्या शेतकऱ्याचं पूर्णपणे मोडणार आहे घर उद्ध्वस्त होईल पुन्हा उभं राहणं शक्य होणार नाही अशी परिस्थिती या ठिकाणी मिळाली आहे त्यामुळे आम्ही सुद्धा लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही त्याचा प्रश्न मांडणारच आहे पण शासनाला मला तुमच्या माध्यमातून शासनाचं विनंती आहे की थोडं संवेदनशील होऊन ह्या शेतकऱ्यांकडे पाहावं लवकर लोकमंचनामे करण्यासाठी अधिकारी आलेत आहेत काय असं ना अधिकारी वर्ग चांगलं फिरायला लागलाय काम करायला लागलाय सगर त्यांचं सगळं सहकार्य त्यांना पूर्ण सहकार्य आपचं राहणार शेतकऱ्यांना सहकार्य राहणार पण लवकर करून घेतलं तर शेतकरी आज हवालदिल आहे कुठेतरी आधार द्यायची आपली सगळ्यांची जबाबदारी